Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. काँग्रेसच्या माजी सदस्यांची दादागिरी, शासकीय कर्मचारी शासनाचे की त्यांच्या बापाचे? ग्रामपंचायत जाऊन करतोय मनमानी कारभार, ग्रामपंचायतीच्या कामात घालतोय अडथळा. ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ करण्याचा घृण प्रकार, कर्मचाऱ्यांद्वारे पोलिसात तक्रार नोंद. संपूर्ण राज्यात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र धावपळ गेल्या बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे. मात्र यातच स्वयंघोषित नेत्यांची दादागिरी करण्याचे प्रमाणही वाढल्याचं दिसून येत असल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण वाढलंय. या सर्व प्रकारातच वर्धा नजीक असणाऱ्या बोरगाव ग्रामपंचायतीत विचित्र प्रकार उघडकीस आले, ज्यात काँग्रेस पक्षाचे माजी सदस्य मनोज चौधरी यांचेद्वारे शासकीय कामात मनमानी करून कर्मचाऱ्यांना निकृष्ट दर्जाची वागणूक देत असल्याची तक्रार पोलिसात नोंद झाली आहे.
बोरगाव ग्रामपंचायतीमध्ये आपण शासकीय कर्मचारी आहात आणि जी चर्चा आम्हाला ऐकायला येते की मोठ्या प्रमाणावर आपल्याला मानसिक आणि शारीरिक त्रास देण्याची सुद्धा धमक्या ज्या आहे कुणातर्फे देण्यात येत आहे. नेमकं काय प्रकरण आहे जे आता सध्या पोलीस स्टेशनला दाखल झालेलं आहे?
हे श्री आपले माजी सदस्य मनोज गणेशलाल चौधरी हे माजी सदस्य होते आणि आता काही पदावर नसताना पुन्हा ग्रामपंचायतमध्ये येऊन वादोवाद घालतात, जोरजोराने बोलतात आणि शिवीगाळी करून पुन्हा पुन्हा असे म्हणतात की तू कसा काम करतो, तुला कामावरून काढतो आणि सतत कर्मचाऱ्याशी, सर्व कर्मचाऱ्याशी वाद घालतो आणि जास्त करून माझ्याशी वाद घालतो का तू कसा का काम करतो, हा तुझं काम बरोबर नाही, माझं काम सर्व व्यवस्थित आहे आणि ओके आहे, तरी पण तो तू मला आहे ना पैशाची मागणी करत राहतो. का मी त्यांना म्हटलं का मी पैशाची कशी का मागणी करतो, तर तू वसुलीमधले मला पैसे दे, मग मी तुला वापस देईन. तर त्याच्यासाठी मला म्हणतो का तुझी खोटी तक्रार करीन आणि तक्रार करून तुला कामावरून काढीन आणि तुझे कोणते कर्मचारी आहे तर त्यांना पण मी त्रास देईन. तसेच ऑफिसमध्ये येऊन माझ्या संग अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करतो. तसं मी सांगू नाही शकत ते शिवीगाळ कशा पद्धतीने करतो, पण खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ करीत राहतो आणि तसंच मलाच नाही तर संपूर्ण आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्रास देत राहतो आणि आहे ना सतत असाच त्रास देत राहतो आणि म्हणतो का तुम्ही कसे का काम करता, तर मी पाहतो, जर माझं जर तुम्ही ऐकलं नाही तर मी तुम्हाला कामावरून काढतो आणि असंही म्हणतो. माझंवालं जे राहते नमुना 9 वगैरे रजिस्टर टॅक्स पावतीचं ते हिसकतो आणि स्वतःच पाहतो का तुला हे का केलं, ते का केलं असं.
मग या सर्व बाबींमध्ये म्हणजे शासकीय कामांचे जे डॉक्युमेंट्स आहेत हा तो स्वतःहून येऊन उघडतो का?
हो, बळजबरीने. त्याला जर मनाई केली तर जीवे मारण्याची धमकी देतो माझ्या संग.
या सर्व बाबींची आपण तक्रार दिलेली आहे का सध्या?
तक्रार दिली आहे सर, मी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे आणि गुन्हा बी पण त्याच्यावर नोंद झाला आहे. मी आहे ना सर BDOला पण याची पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये तक्रार दिली आहे.
नक्कीच या सर्व बाबींमध्ये कुठे ना कुठे शासकीय कर्मचाऱ्यांवर जर बळजबरी होत असेल तर या सर्व बळजबरीवर कुठे ना कुठे अंकुश लागणं फार गरजेचं आहे. अन्यथा सुरळीत चालत असणारी ग्रामपंचायत ही विघटनास जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही.
यानंतर कर्मचाऱ्यांशी संवाद साधला असता मनोज चौधरी ग्रामपंचायतीत येऊन कर्मचाऱ्यांना वसुलीच्या पैशाची मागणी करणे, बळजबरीने रेकॉर्डसोबत छेडछाड करणे, अश्लील चाळे व शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत असल्याचं सांगितले. मनोज महाशय यावरच थांबले नाही, तर त्यांचे सह त्यांची पत्नी कर्मचाऱ्यांकडून मनमानी करत घरगुती काम देखील करून घेत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे शासकीय कर्मचारी शासनाचे की अशा लुच्चाडांच्या बापाचे हे कळणं फार महत्त्वाचं आहे. या सर्व बाबींमुळे ग्रामपंचायतीचे कर्मचारी यांना होणारा मानसिक त्रास हा असहनीय झाल्यानं अखेर पोलिसात तक्रार नोंद करण्यात आली. सदर घटना बघता अशा निर्लज्ज मनमानी कारभार करणाऱ्या स्वयंघोषित नेत्यांना काँग्रेस पक्ष उमेदवारी देणार का? जे स्वार्थासाठी नागरिकांना, कर्मचाऱ्यांना असभ्य वागणूक देतात त्यांना निवडणूक लढवून पक्षाच्या विचारांशी तडजोड होणार की निपक्ष चौकशी करून अशा निरर्थक लुच्चा नेत्यांना त्यांची जागा दाखवणार, हे बघणं लक्षणीय ठरणार. पलाशू माटे, Jansangramnews, wardha.